रसाळ न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, जेव्हापासून बच्चू कडू यांनी शेतकऱ्यांसाठी आंदोलन चालू केलं आणि त्यानंतर त्यांच्या आंदोलनाला कुठेतरी सरकारने प्रतिसाद दिला आणि तीस जून ही तारीख निश्चित केल्यानंतर अनेक जण बच्चू कडू यांच्यावर आरोप करू लागले की बच्चू कडू मॅनेज झाले, सरकारनं पैसे दिले, पुढच्या टर्मला मंत्रिपद देतो म्हणले, असे अनेक प्रकारचे आरोप करू लागले. आणि त्यातच आरोपामध्ये सर्वात मोठं नाव म्हणजे raviraj sabale. Raviraj Sable यांनी बच्चू कडूंवर अनेक आरोप केले. ते असे देखील म्हणाले की मी आधी बच्चू कडू यांना पूर्ण समर्थन दिलं होतं, पण आता ते सरकारला मॅनेज झाले आहेत आणि कितीतरी कोटी रुपये बच्चू कडू आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी घेतले आहे. जे काही आरोप जे की रविराज साबळे यांनी बच्चू कडूवर लावले होते त्या सर्व आरोपांना प्रत्युत्तर द्यायचं काम हे नितीश काळे सरांनी केलं. आणि त्यानंतर रविराज साबळे यांनी आपल्या इंस्टाग्रामवर एक पोस्ट सोडत बच्चू कडू तसंच रविराज साबळे यांना अनेक शब्दात तसेच खूप आक्रमक पद्धतीने त्यांना प्रत्युत्तर दिलं. आणि ती प्रत्युत्तर दिल्यानंतर रविराज साबळे यांना मोठ्या प्रमाणात नितीश काळे तसेच बच्चू कडू यांच्या समर्थकांचे फोन तसेच मॅसेज वजा धमक्या येऊ लागल्या की तुम्ही यांच्याबद्दल बोलू नका, असे विचित्र प्रकारच्या धमक्या. परंतु या गोष्टीमध्ये बच्चू कडू यांनी त्यांचं मत स्पष्ट केलं आहे. तसेच नितीश काळे सरांनी देखील त्यांचं मनोगत व्यक्त केलं आहे. रविराज साबळे हे कुठेतरी या घटनेतून व्ह्यूज जमा करण्याचा प्रयत्न करत आहेत, कुठेतरी ते स्वतःकडे लक्ष वेधून घ्यायचा प्रयत्न करत आहेत. त्यांचा या आंदोलनामध्ये काळे देखील इतका सहभाग नव्हता, पण ते फक्त बच्चू कडू आणि नितीश काळे सरांवर आरोप लावत आहेत. मंडळी, आपलं या गोष्टीबद्दल मत काय हे कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. आपलं बहुमूल्य मत कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी रसाळ न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजसाठी एवढेच. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.